जय श्रीराम मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. रामनवमी म्हणजे प्रभू रामांचा जन्मोत्सव. चला जाणून घेऊया यावर्षी रामनवमी कधी आहे, तसेच मुहूर्त व पूजाविधी. रामायणानुसार श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजात मुहूर्तावर झाला. रामनवमीचा चैत्र महिन्यातील नवरात्रीचा अखेरचा दिवस असतो. रामनवमी फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगभरात साजरी केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ सोळा एप्रिलला मंगळवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल व नवमी तिथी सतरा एप्रिल तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत असेल. सतरा एप्रिलला नवमी तिथी असल्याने त्या दिवशी रामनवमी साजरी केली जातील. सतरा एप्रिलला पूर्ण दिवस रवी योग असणार आहे. भगवान श्रीरामाची कृपा व्हावी यासाठी या दिवशी रामायण पाठ व रामरक्षा स्तोत्र पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी राहील. या दिवशी भगवान श्रीरामाच्या मंदिरात जाऊन तेथे पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, तसेच पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पण करावा. रामनवमीची पूजा घरी कशी करायची ते जाणून घेऊयात. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरीच पूजा करता येते. पूजेसाठी सर्वात आधी लाकडी चौरंगी घ्या, त्यावर लाल रंगाचे वस्त्र ठेवा. त्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता माता, हनुमान यांच्या मूर्ती गंगाजलने स्वच्छ धुवून घ्या व चौरंगावर स्थापित करा. मग चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर अक्षदा, फुलं तशीच पूजेची सामग्री अर्पण करावी. मग तुपाचा दिवा लावून रामरक्षा स्तोत्र, रामचालिसा किंवा रामायणातील श्लोक असतील याचे पठण करावे. तुमची इच्छा असेल तर या सुंदर दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचेही पठण करू शकता. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी देव अवतार घेतो असे मानले जाते. पुराणामध्ये भगवान विष्णूचे दश अवतार म्हणजे दहा अवतार सांगितले आहेत. त्यातला सातवा अवतार म्हणजे प्रभू श्रीराम. रामायण हे महर्षी वाल्मिकींनी रचलेले भारतातील संस्कृतीमधील अत्यंत महत्त्वाचे असे महाकाव्य भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर आधारित आहे. त्यासाठी त्यांची जन्मकथा काय आहे ते जाणून घेऊयात. अयोध्येचे पराक्रमी राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. त्यांना मुलं नसल्यामुळे ते दुःखी होत. आपल्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञात अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिन्ही राण्यांना प्रसाद म्हणून फळे दिली. कौशल्या राणी सर्वात मोठी असेल तरी कैकेयी ही राजाची प्रिय पत्नी होती. त्यातले सर्वात मोठे फळ आपल्याला मिळावे म्हणून पटकन कैकेयीने ते खाऊन टाकले. कौशल्या आणि सुमित्राने उरलेले फळे घेतली.
पण एका घारीने झेपट घेत कैकेयीच्या हातातले फळ पळवून नेले. फळामुळे हनुमानाचा जन्म झाला. तोपर्यंत कौशल्याने आपले फळ खाऊन टाकले होते. कैकेयी दुःखी झाली पाहून सुमित्राने मोठ्या मनाने आपले अर्धे फळ कैकेयीला दिले. देवाच्या कृपेने तिन्ही राणी गर्भवती राहिल्या आणि सर्वांना पराक्रमी पुत्रप्राप्ती झाली. कौशल्याचा मुलगा सर्वात मोठा, त्याचे नाव श्रीराम ठेवले. कैकेयीच्या मुलाचे नाव ठेवले भरत. सुमित्रेला जुळी मुले झाली, त्यांचे नाव ठेवली लक्ष्मण व शत्रुघ्न. असे म्हणले जाते की तिन्ही राण्या फळ मिळवूनही कैकेयीच्या मनात लोभ असल्यामुळे तिचे फळ पळवून नेले गेले होते आणि सुमित्रेने आपल्या फळातील एक भाग कैकेयीला दिल्यामुळे तिला एक ऐवजी दोन पुत्ररत्न प्राप्त झाली. या चारही भावंडांमध्ये एकमेकांविषयी खूप प्रेम होते, पण त्यातही राम लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न असा अतूट जोड्या होत्या. चौघेही पराक्रमी होते, पण श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे त्यांनी अनेक असुर राक्षसांचा पराभव केला. रावणासारख्या अत्याचारी राक्षसाचा विनाश केला. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला श्रीरामाचा अयोध्येत जन्म झाला, त्यामुळे हा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो. रामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून उत्तर भारतात बाल रामाचा रामलल्ला असे प्रेमाने म्हणतात. त्याचा जन्म साजरा करत त्याच्या बालरूपात पूजा केली जाते. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी, रामाने रावणाला मारलेल्याचा दिवस म्हणजे दसरा, राम अयोध्येत परतलेला दिवस म्हणजे दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. असे रामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. इतकाच भारतीय संस्कृतीवर व लोकांवर पगडा आहे. कशी वाटली ही कथा सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.